Ego हा शब्द दिसायला जितका छोटा आणि साधा वाटतो, प्रत्यक्षात तो तितकाच धोकादायक आणि शक्तिशाली आहे. जर तू मला विचारशील की या ब्रह्मांडातील सर्वात शक्तिशाली शक्ती कोणती आहे, तर माझं उत्तर असेल Ego, अहंकार. एक अशी गोष्ट जी कोणत्याही माणसाकडून काहीही करून घेऊ शकते. आपली गरिबी कायमची संपवण्यापासून आपल्या फसव्या मित्राशी नातं तोडण्यापर्यंत, आपल्या नातेवाईकांना गप्प करण्यापासून आपल्या रक्तसंबंधातील सर्वात यशस्वी व्यक्ती बनण्यापर्यंत, एक चांगली बॉडी बनवण्यापासून स्वतःची व्यक्तिमत्व पूर्णपणे बदलण्यापर्यंत, तुझा Ego तुला तुझ्या क्षमता ओलांडून मोठी स्वप्न पूर्ण करायला भाग पाडू शकतो. जर तू तुझ्या Ego ला योग्य दिशेने वापरायला शिकलास तर तू काहीही करू शकतोस. आणि मी पुन्हा सांगतो, काहीही. पण त्यासाठी तुला Ego पूर्णपणे डिकोड करावा लागेल, जो मी या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप समजावून सांगितला आहे. म्हणून एकही स्टेप मिस करू नकोस. Ego म्हणजे नेमकं काय? Ego म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. हा प्रत्येकाच्या आयुष्याचा एक भाग आहे. तो कोणत्याही क्षणी, कोणत्याही परिस्थितीत जागा होऊ शकतो. जेव्हा कोणी तुझी किंमत ओळखत नाही, कोणी तुझ्या प्रेमाची थट्टा करतो, घरीच तुला कमी लेखलं जातं किंवा जवळचा मित्र तुझा विश्वास तोडतो. म्हणूनच जगाने या शब्दाला नेगेटिव्ह टॅग दिला आहे. पण लक्षात ठेव, पॉझिटिव्हपेक्षा नेगेटिव्ह एनर्जी जास्त शक्तिशाली असते. कोणीही माणूस तणावात येऊन आत्महत्या करू शकतो, पण सुखाच्या काळात लहानशी दुखापतही सहन होत नाही. तसंच Ego ही एक नेगेटिव्ह एनर्जी आहे, पण त्यात ताकद आहे. आणि प्रश्न असा आहे, जेव्हा नेगेटिव्ह एनर्जीमध्ये इतकी शक्ती आहे, तर आपण ती शक्ती स्वतःला घडवण्यासाठी, यश मिळवण्यासाठी वापरू शकत नाही का? उत्तर आहे हो, नक्कीच. पण त्यासाठी तुला Egoचा पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह दोन्ही बाजू नीट समजून घ्यावे लागतील. Egoचा नेगेटिव्ह साईड. जेव्हा तुझा Ego हर्ट होतो, तेव्हा तू जिंकण्यासाठी जगायला लागतोस, स्वतःसाठी नाही तर जगाला सिद्ध करण्यासाठी. Ego तुला आंधळं बनवतो. तुला वाटतं की तू कधीच चुकीचा असू शकत नाहीस. कोणाचा सल्ला अपमान वाटतो, कोणाचं सुचवणं तुला कमी लेखण्यासारखं वाटतं. तुला वाटतं सगळे तुझ्या विरोधात आहेत. विचार कर, Ego किती छोट्या गोष्टीवर ट्रिगर होतो. एक साधा मेसेज, एक माफी, हे सगळं फक्त Egoमुळे होतं. आणि त्याच्यामुळे एक नातं, एक संधी, एक ऑपॉर्च्युनिटी हळूहळू निसटून जाते. Ego तुला अशा जगात टाकतो जिथे फक्त तू असतोस, ना नाती ना जोडणी, फक्त स्वतःचा आवाज. आणि शेवटी तू Egoमध्ये जिंकतोस, पण आयुष्यात हरतोस. Egoचा पॉझिटिव्ह साईड. पण Ego नेहमी वाईट नसतो. जर तो नष्ट करू शकतो तर घडवूही शकतो. जेव्हा जग तुला कमी लेखतं, सगळे म्हणतात तू नाही करू शकत, तेव्हा तुझ्या आतून एक आवाज येतो, "Watch me." हा इगोच तो इंधन असतो जो थकवा असूनही तुला थांबू देत नाही, जो तुझ्यात एक आग पेटवतो जेव्हा तुझ्याकडे प्रेरणाही उरत नाही. हा तोच इगो असतो जो तुला ओळख देतो. जेव्हा कोणी तुझा सन्मान तोडण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा हाच इगो तुझा कवच बनतो. तो सांगतो, मी माझी किंमत ओळखतो आणि मी कोणाच्या शब्दांनी परिभाषित होत नाही. हा इगोच तुला आव्हान देतो, दररोज चांगला होण्यासाठी, शिकण्यासाठी, वाढण्यासाठी, लढण्यासाठी. इगोवर नियंत्रण कसं घ्यावं? ego control करणं म्हणजे स्वतःला ओळखणं, आपल्या प्रतिक्रिया समजून घेणं आणि प्रत्येक विजयापूर्वी एकदा विचारणं, मी शिकतोय का की फक्त दाखवतोय? पहिला स्टेप, स्वीकार. स्वीकार की तुझ्यात इगो आहे. सगळ्यांमध्ये असतो, पण फरक एवढाच, तू त्याला कंट्रोल करतोस की तो तुला. उदाहरण, कुणीतरी तुला सगळ्यांसमोर काही बोललं, तुझा पहिला रिॲक्शन, हा कोण मला बोलणारा? पण जर तू थांबून विचारलंस, तो बरोबर तर नाही ना बोलतोय, तर तू इगोवर नियंत्रण घेणं सुरू केलंस. दुसरा स्टेप, शिकण्याचा दृष्टिकोन. प्रत्येक परिस्थितीत विचार, इथून मी काय शिकू शकतो? इगो म्हणतो, मला सगळं माहिती आहे. पण ग्रोथ माइंडसेट म्हणतो, मला अजून शिकायचं आहे. तीन तिसरा स्टेप, फीडबॅक घ्या. जे लोक तुला सत्य सांगतात ते तुझे शत्रू नसतात, ते तुझे खरे आरसे असतात. त्यांच्यापासून पळू नकोस, त्यांच्याकडून शिक. चार चौथा स्टेप, शांतता, सायलेन्स. कधीकधी शांत राहणं हेच सर्वात मोठं ego control असतं. जेव्हा तू स्वतःला सिद्ध करत नाहीस, तेव्हा तुझे कृतीच बोलतात आणि तीच तुझी ताकद बनते. इगो तोडायची गरज नाही, त्याची दिशा बदलायची गरज आहे. जर तू त्याच्याशी लढलास तर थकशील, पण जर त्याला मार्गदर्शन करायला शिकलास, तोच तुझी एनर्जी बनेल.